की आम्ही काय आता गश्मीरच्या घराची किल्ली आहे माझ्याकडे. ते असले नसले घरी तरी सुद्धा मी कुठल्याही क्षणी त्यांच्याकडे जाऊन, म्हणजे इतकं घर आहे.
कमाल आहे.
येस येस त्याकडे किल्ली आहे. त्यामुळे मी जेव्हा माझी बायको गावाला जाते आणि एकटा राहत असतो तेव्हा सुद्धा मला शिस्तीत राहावं लागतं, कारण कधीही mrunmayee दारू उघडून आत येईल आणि gashmeer तू काय करतोयस हे <laughs> असं.
पण मला असं वाटतं या एक वेगळं क्षेत्र असल्यामुळे ती एक अ, वेगळं कम्युनिकेशन संवाद तुमचा होत असेल ना mrunmayee अ, gashmeer एक अ, सुरभी सुरभी सोबतचा.
आमचा संवाद खूप होतो सुरभीचा आणि हो हो हो.
हो हो म्हणजे आम्ही वेगवेगळ्या टॉपिक्सवर डेफिनेटली मूवी सोडून पण बोलतो
हा, एक वेगळा टॉपिक येतो, करेक्ट.
आणि आम्ही आता दोघीही सातारकर असल्यामुळे त्यामुळे ती येत नाही माझ्याकडे अर्थात वरती.
हां.
आम्ही जातो तिच्याकडे जेवायला वगैरे.
कारण ती बोलवत नाही मला.
ते तु- तुला असं वाटतं की मी बोलवणार नाही म्हणून?
अंडरलाईन.
हां,
असं
तू मला इतकी वर्ष
बरं.
वाटतं का तुला?
ओळखतेस, तू मला इतकी वर्ष ओळखतेस,
पहिलं उत्तर दे, हो का नाही?
नाही.
मला स्वप्नीलनी बोलवलंय.
नाही बोलवणार असं म्हणाले.
हा, नाही नाही बोलवणार.
<laughs> नाही अगं, असं वाटत नाही म्हटलं मी.
तुला तू उगीचच हे करू नको.
हा, असं वा- आम्हाला तसं वाटलं नव्हतं.
<chuckles> हं.
एनिवे, पण आम्ही खूप छान, म्हणजे आम्ही जेव्हा तेव्हा सिनेमाच्या काळामध्ये जी मैत्री झाली ती ऑब्व्हियसली सुरभीची आणि माझी सुद्धा आणि गश्मीरची आणि माझी तर म्हणजे झालीच आम- नंतर आमची मैत्री.
हं.
की आम्ही काय आता गश्मीरच्या घराची किल्ली आहे माझ्याकडे. ते असले नसले घरी तरी सुद्धा मी कुठल्याही क्षणी त्यांच्याकडे जाऊन, म्हणजे इतकं घर आहे.
कमाल आहे.
म्हणजे म- माझ्याकडे फक्त मुंबईमध्ये गश्मीरच्या घराची किल्ली आहे.
हं.
माझा आणखीन एक माझी मैत्रीण आहे, तिच्या घराची किल्ली आहे, कारण ती मूळची पुण्याची आणि तिने एक गौतमीच्या घराची किल्ली आहे.
हं.
एवढ्याच लोकांच्या म्हणजे हो.
पण किती छान आहे ना? एवढी छान घट्ट मैत्री आहे, कमालीच आहे खूप. छान वाटलं मला ऐकून.
येस येस त्याकडे किल्ली आहे. त्यामुळे मी जेव्हा माझी बायको गावाला जाते आणि एकटा राहत असतो तेव्हा सुद्धा मला शिस्तीत राहावं लागतं, कारण कधीही mrunmayee दारू उघडून आत येईल आणि gashmeer तू काय करतोयस हे <laughs> असं.
आणि त्याला म्हणजे पहिला फोन मी गौरीला लावणार.
थोडी एक टांगती तलवार असते माझ्या डोक्यावर. <laughs> त्यामुळे मला खूप
चुगलखोर मैत्रीण पण आहे गौरी, ऐक त्याला सांग हे करतोय तो.
हां.
बॅचलर पार्टी वगैरे मला काही घरी करता येत नाही, कारण टांगती तलवार असते माझ्यावर, mrunmayee कधी येईल दारू उघडून, you never know.
बापरे! कधी काय होईल काय सांगता नाही येत.
<laughs>